रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतो एकदम पौष्टिक आणि जानेवारी महिन्यातला आज पहिला दिवस 2025मध्ये नवीन वर्षासाठी तोंड गोड करण्यासाठी आज आपण बनवतोय पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाची स्वादिष्ट अशी मिठाई बनवतोय. खूप छान आणि एकदम मुलायम अशी आज आपण मिठाई बनवूया. तर चला वेळ वाया न घालवता सगळ्यांना आवडणारी अशी गव्हाच्या पिठाची घरातल्या साहित्यामध्ये खूप छान अशी मिठाई बनवूया. मिठाई बघा इथं किती सुंदर आणि किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. आतली बाजू सुद्धा एकच नंबर झालेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये खूप छान अशी आपली मिठाई तयार होते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला पौष्टिक बनवायचं म्हटल्यानंतर इथं गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लागणार आहे काजू बदाम लागणार आहे. त्याचबरोबर गावरान तूप अशी गरम झालेली आहे, तूप घालून घ्यायचं आहे. लगेचच त्याच्याबरोबर आपल्याला 2 वाटी पीठ घालून घ्यायचं आहे. मोजून घेतलेले पीठ आहे. छान असं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. तुपाची गरज पडली तर तूप घालून घ्यायचं वरतून, कारण आपण जे तूप घेतलं ते 1 वाटी, त्याच्यात आपण घेतलेले 2 वाटी गव्हाचं पीठ. इथं तूप कमी जे वाटतंय मला, मी अजून तूप घालून घेते. साधं तूप असलं घातलं तरी चालतं, मी गावरान तूप घालते. इथे आपण अजून 2 चमचे तूप घालून घेतोय. छान असं हलवून घ्यायचंय. मिश्रण छान असं एकत्र झालं पाहिजे, मस्तपैकी खरपूस असा वास आला पाहिजे पूर्णपणे. आता हे तूप वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचे. सगळं पीठ आणि तूप एकत्र होत तर छान असं हलवून घ्यायचंय. नवीन वर्षाची आज आपण बनवतोय मिठाई गव्हाच्या पिठाची, ती पण खूप पौष्टिक छान लागणारी अशी आज मिठाई बनवतोय आपण घरच्याच वस्तूंमध्ये खूप छान अशी नवीन वर्षासाठी मिठाई घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण बघतोय. इथं आपल्याला अजून तुपाची गरज आहे. इथं अजून आपल्याला तूप घालून घ्यायचंय. मी इथं परत आपण 2 तूप झालेले आहे आपल्याला, तर आपण अजून थोडंसं तूप घालून घ्यायचंय. छान मिश्रण एकत्र करून घ्यायचं, हलवत राहायचंय. आता इथं आपल्याला तूप जास्त सुटायला लागलेलं आहे पिठाला, बघा असं तूप सुटलं पाहिजे. आता त्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 वाटी खोबरं घालून घेऊया, म्हणजे खोबरं सुद्धा छान असं भाजून निघेल त्याच्यामध्ये. गॅस कमी ठेवायचा, फुल गॅसवर नाही भाजायचं आपल्याला, मंद आचेवर भाजायचं छान असं. असं आपलं बॅटर झाल्यानंतर आपल्याला कढई बदलून घ्यायची आहे. दुसऱ्या कढईमध्ये पाक तयार करून घ्यायचा आहे. खूप छान अशी मस्तपैकी बर्फी होती, ही मिठाई होती गुळापासून. तर एकदम पातळ असं आपल्याला बॅटर झालं पाहिजे आणि हलवायला खूप वेळ लागतो. मला जवळजवळ 15 मिनिटं लागले हलवायला, पण खूप पौष्टिक, थंडीच्या दिवसामध्ये खूप पौष्टिक असते ही मिठाई आणि खूप छान पूर्णपणे तूप तूप झालं पाहिजे सगळीकडे, म्हणजे तेल म्हटलं तरी चालेल आणि तेल तूप म्हटलं तरी चालेल. तर असं तूप सुटलं पाहिजे पिठाला छान असं.
आता आपण हे साईडला करून घेऊया. आता हे बॅटर आपण साईडला काढून घेऊया आणि दुसरीकडे ठेवून देऊया. इथे कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलं. गूळ घालून, गोड तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर गूळ जास्त घालून घ्यायचं. मी इथे एकच वाटी गूळ घालून घेतला. इथे आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. माझ्याच वाटीत थोडंसं पाणी घेतलेलं आहे, 2 चमचे एवढं असं पाणी घेतलेले घालून घेऊया, म्हणजे पाक छान मोकळा ढाकळा होईल. इथं आपल्याला पाक तयार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाक पाहिजे, एक तारी पाक. तर असं शेवट कसं एक तार अशी गळती अशा प्रकारे आपल्याला पाक पाहिजे. तर आपल्याला पाक तयार आहे. आता शेगडी बंद करूया आणि बंद गॅसवर आपल्याला आता हे हलवून घ्यायचं आहे. आता इथं आपण बंद गॅसवर ही कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये हा पाक ओतून घेऊया. गाळून घेते. आता आपल्याला हे बंद गॅसवरच हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स एकत्र करून घेऊया आणि बाकीचं साहित्य घालायचं आपल्याला त्याच्यामध्ये, ते घालून घेऊया. मिश्रण आधी पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला थोडासा पिवळा कलर घालून घ्यायचा आहे, येलो कलर नाही घातला तरी चालेल, मी थोडासा घातलाय. इथे थोडंसं घेतलेले आहे विलायची पूड, थोडं जायफळ घालून घ्यायचं आहे. इथे थोडं मी जायफळ घालून घेतलंय. इथे मी सुंठ घेतलेली आहे हाफ टीस्पून, ती पण घालून घेतली. आता मिश्रण छान एकत्र करून घेऊया. आता मिश्रण छान असं एकत्र झालेलं आहे. गॅस चालू करून घेऊया, शेगडी चालू करून घेऊया. मिश्रण छान असं एकत्र झालेलं आहे. आता आपण इथे मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, आपण त्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता शेगडी बंद करूया. इथे आपण एका ताटामध्ये काढून सारखं करून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही सारखं कराल तसं तसं ते थंड होईल, तसं तसं त्याचं तूप वरती येणार आहे. असं वाटत होतं तूप कमी झालं का काय, पण तसं काही नाही, तूप एकदम असं वरती येत आहे बघा. छान असं खूप तूप पण नकोय, मुलं खाती नाही म्हणजे जास्त तूप असल्यावर. कमी तुपामध्ये खूप छान असं मस्तपैकी. तरी इथं आपल्याला 1.75 वाटी तूप लागलेलं आहे. ते आपल्याला काजू बदाम घालून घ्यायचे आहेत. इथे मी काजू बदामाचे थोडेसे तुकडे घेतलेले, काप घेतलेले आहेत, घालून घ्यायचे सगळीकडे छान असे. आता याच्यावरती दाबून घेऊया हाताने आणि 1 तास आपल्याला थंड होऊन द्यायचे. 1 तासानंतर आपण बघूया. इथे थोडे मी गुलाबाच्या पाकळ्या कट करून घेतलेले ते घालून घ्यायचे आहे. तुमच्याकडे असल्या घातल्या तर चालतं, नसल्या तर काही हरकत नाही. आता माझ्याकडे गुलाबाची बाग जवळच आहे, आमच्या घरी पण आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. आता 1 तासानंतर आपण पुन्हा बघूया. आता हे तोपर्यंत ठेवून देऊया. तर बघा किती छान अशी आपल्याला बर्फी झालेली आहे. 1 तासानंतर बघूया.
इथे 1 तास झालेला आहे. 1 तासानंतर बघा किती छान अशी मस्तपैकी सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. कट करायला चमचा किंवा तुमच्याकडे चाकू असला तरी चालेल, चाकूने कट केलं तरी चालेल. आता इथं गुतत आपण चाकूनेच कट करूया. घेतलेलं आहे, छान असं कट होतं, वेळ लागत नाही काही नाही. तुम्हाला किती साईज किती मोठी ठेवायची, किती बारीक करायची अशा प्रकारे तुम्ही कट करून घ्यायचं. खूप इझी कट होऊन जाते, वेळ लागत नाही काही नाही. आता उभ्या लाईनी झाल्या, आडव्या लाईनी करून घेऊ चौकोनमध्ये. तर बघा किती छान अशी मस्तपैकी कट झालेली आहे. एक मी तुम्हाला काढून पण दाखवते, छान अशी निघते. खाली तेल लावण्याचं कारण कसं, तूप जर लावलं आपण, तूप लावल्यानंतर खालून ते पटकन पॅक होऊन जातं आणि निघत नाही लवकर, म्हणून तेल लावायचं खाली ताटाला. ताटाला तेल लावल्यामुळे पटकन फास्ट अशी निघून जाते. तर बघा किती छान इझी निघून जाते, किती छान अशी मस्तपैकी आपल्यावाली गव्हाच्या पिठाची आणि पौष्टिक अशी आपल्यावाली बर्फी तयार आहे. कोणी पण मागितली म्हणजे थंडीमध्ये खायला पण खूप पौष्टिक अशी आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर तुटायला पण बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली, एकदम नरम अशी झालेली आहे. तर बघा किती नरम आणि किती छान अशी मस्तपैकी आपल्याला मिठाई तयार आहे. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.